बदलापूरमध्ये बर्थडे पार्टीत गुंगीचं औषध देऊन तरुणीवर अत्याचार, मैत्रिणीनेच केला घात. बदलापुरात पुन्हा एक धक्कादायक प्रकार घडला आहे. मैत्रिणीकडे वाढदिवसाच्या पार्टीसाठी गेलेल्या एका 22 वर्षीय तरुणीवर मैत्रिणीच्याच परिचयातील दोन जणांनी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना बदलापूरमध्ये घडली आहे. बदलापूर पूर्व भागात राहणाऱ्या पीडित तरुणीची काही दिवसांपूर्वी शिरगाव परिसरात राहणाऱ्या एका तरुणीसोबत ओळख झाली होती. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलिसांनी पीडित तरुणीला गुंगीचं औषध देणारी मैत्रीण, साताऱ्याहून आलेला शिवम राजे वय वर्ष 22 आणि संतोष रुपवते वय वर्ष 40 या तिघांविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करत या तिघांनाही बेड्या ठोकल्या आहेत.
बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या 4 ते 4-5 तारखेच्या दरम्यान एका ठिकाणी वाढदिवसानिमित्त एका महिलेने पार्टी ठेवली होती. त्यामध्ये तिची मैत्रीण आणि दोन पुरुष या त्या ठिकाणी त्या वाढदिवसाला हजर होते. हजर असताना त्यांनी केक कापल्यानंतर मद्यप्राशन वगैरे करून त्या ज्या मैत्रिणीला आमंत्रित केलं होतं तिच्याबरोबर त्या नशेचा गैरफायदा घेऊन त्यातील त्यांच्या एका मित्राने तिच्याशी अत्याचार केला आणि कोणी केला हे तिला सांगता येत नाही, कारण तिला त्या गुंगीमध्ये होती. एकतर तिला दिलेल्या गुंगीचं औषध असेल किंवा दारूच्या नशेत असेल, त्याच्यामध्ये ते सर्व जे आरोपी आहेत, 3 आरोपी त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आम्ही पुढचा तपास करत आहोत. त्यांची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. पुढील सखोल तपास आमच्या महिला पोलीस निरीक्षक अनु शर्मा व पोलीस निरीक्षक गुन्हे गज्जल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास सुरू आहे.